चला तर मंडळी, आज आपण बघूया बाळंतणीसाठी मक्याची पेज. तर सविस्तर व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर सर्व माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तर 2 चमचे मी मोठे पळीचे तूप टाकलेले आहे, तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे मक्याचं. तर जे भाकरीसाठी वापरतो ना तेच घ्यायचं आहे. तर 5 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. नंतर गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ तसंच भाजून घ्यायचं आणि नंतर थंड झाल्यानंतर गरम दूध त्यामध्ये पाव लिटर आपल्याला गरम दूध टाकायचं आहे. तर हळूहळू दूध टाकायचं म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होत नाही, कारण तुम्ही गॅस चालू ठेवून जर दूध टाकलं ना तर त्यामध्ये गुठळ्या होतात. आणि त्यानंतर इथे मी खांडची पावडर टाकलेली आहे, म्हणजे खडी साखरेची पावडर. ही तुम्हाला पतंजलीच्या दुकानात मिळून जाईल. आपली जी खडी साखर असते त्याची पावडर नसते, ही वेगळ्या प्रकारची खांड पावडर आहे, तर ती बाळंतणीसाठी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर दूध टाकल्यानंतर आणि साखर टाकल्यानंतर 2-3 मिनटं शिजू द्यायचं आणि त्यानंतर थोडंसं सुंठ आणि वेलची पूड टाकायची आणि अशा प्रकारे आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा. आणि अशा पद्धतीने आपली ही मक्याची पेस्ट तयार झालेली आहे. तर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.